नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक संध्याकाळचा टायमिंग आहे, आता 5 वाजले आणि थोडं बाहेर पडलो आहे, घरी थोडं रिलॅक्स होतो, थोडं एडिटिंगचं काम होतं ते आवरलं आणि थोडं म्हटलं बाहेर फिरूया जरा, बघूया. बरेच दिवस इकडं आलेलो नाही शेताकडं, तर तिकडं आलो आहे, जरा फिरतो आणि थोडं वाटतं असं करवंद पिकलेत काय ते बघायचे आहेत, पण म्हणून हा थोडा एक व्हिडिओ करतोय. भेटली तर बघूया, जर भेटली तर नक्कीच दाखवतो. की या भाजवळीच्या टायमिंगला मला व्हिडिओ करायला वेळच नाही भेटला, कारण त्या टायमिंगला शूट सुरू होते, तर वेडिंगचे शूट सुरू होते, तर त्यावेळेला मला सुद्धा इकडं काय येता आलं नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ पण नाही करता आले. चांगली वाटते की आता एक थोडे दिवस लागते अजून, म्हणजे जवळजवळ आता 25 तारखेकडं, 25 तारखेच्या नंतर आपल्या कोकणामध्ये 25 तारखेच्या नंतर पेरणी करतात असा हिशोब असतो. पण आता अवलंबून आहे पावसावरती, पाऊस मध्ये मध्ये येतोय, संध्याकाळचा येतो आणि थोडासा पडतोय आणि जातोय. बघूया अजून खरा मान्सून कधी सुरू होतोय ते बघायचं आहे. मित्रांनो, लहानपणी जेव्हा आम्ही इकडे यायचो खास करवंदासाठी, आता तसा काय वेळ काढता येत नाही कामामधून, पण जेव्हा लहान होतो तर त्या टायमिंगला आम्ही सर्वजण यायचो इथे करवंद काढण्यासाठी. पण तिथं करवंद बनवण्यासाठी तो कोका बनवणं, त्याच्यामध्ये ती सर्व साचवायची, नंतर मग ती घरी जाऊन खायची, असं सगळं हे असायचं. आता त्या बऱ्याच आठवणी आठवतात, इथं आल्यानंतर आठवलं. पण अजूनही बघा ही करवंद आहेत ना इथे, आता आलो आहे आपण त्या जागी, करवंद आहेत, कच्ची आहेत. हे बघा ही कच्ची आहेत, त्यात हे एक बघा, हे एक पिकलंय, हे पिकलंय बघा करवंद, काढूया ते. हे बघा एकच दिसलं मला, एकच भेटलं बघा, बघूया, एक भेटलंय करवंद, बाकी अजून वरती वरती आहेत, पिकले आहेत. बाकी हे बघा ही थोडी थोडीफार आहेत इथे, बघूया एक भेटलंय, खाऊन बघूया कसं आहे. गोड आहे, गोड आहे, थोडीफार आहेत, मस्त आहेत, गोड आहेत. प्रत्येकाचं आहे ना, आता जर इथं गोड असतील ना तर काय काय तर पुढं पण आपल्याला दिसत असतील, पण ती गोड असतील अशी सांगू शकत नाही, आंबट पण असतात. मित्रांनो, हे बांधावरून आता चालता चालता नाही ना, आता हे सगळं हे बघा मागे वेगवेगळं वाटतंय. पावसाळ्यातून ह्या बांधावरून चालायला लय मजा येते. बघा आता हा नजारा समोर दिसतोय ना, हे पूर्ण इथं शेती असते आणि फक्त हा एकच बांध असतो ज्याच्यावरून आपल्याला चालत जायला लागतं, पण ते भारी वाटतं. हे बघा पूर्ण आता लोकांच्या भाजवळी झालेल्या आहेत बहुतेकशा, आणि आता नंतर बरोबर 15 दिवसांनी पेरायला सुरुवात होईल.
मित्रांनो, करवंद आता आम्ही जेव्हा लहानपणी जेव्हा काढायला जायचो, इकडे तिकडे फिरायचो, भरपूर फिरायचो अगदी दिवसभर, पण आता तेवढा वेळ भेटत नाही. पण करवंद साचवायची कशात हा तेव्हा प्रश्न पडायचा. तर तेव्हा लहानपणी आम्ही जे पानांचे खोके करायचो, जे एक पानांचा खोका असायचा त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण साचवायचो, ते एक असं गोल बनवायचो. तर त्याच्यासाठी ही जी लागणारी पानं असतात, ही बघा, ही जी आयनाची पानं असतात, ह्या आयनाचं झाड आणि ही पानं, ही यांचा असा एक गोल खोका करतात, तो आपण करूया आणि नंतर मग करवंद साचवायला त्याच्यात आपल्याला भेटतील. ही अशी मोठी मोठी पानं घेऊया आपण, जेणेकरून आपल्याला थोडा मोठ्या आकाराचा खोका करता येईल. मोठ्या आकाराचा खोका नुसता करून नाही, तेवढी करवंद पण भेटायला पाहिजेत. हां, बघूया, एवढी बास झाली आहे. बघूया, ही आपण पानं घेतलेली आहेत, आयनाची पानं आहेत. आणि एक लागणार आपल्याला करवंदाचा काटा, तोडायला लय हे करायला लागतंय त्याला. ओके, भेटला, हा एक काटा भेटलेला आहे. बाकी हे बघा, हे सगळे आहेत ना, हे इकडं काय काय असे हे डबलवाले आहेत, दोन टोका असतात त्यांना. ते दोन टोकांवाला आपल्याला काही उपयोगाचा नाही, हा सिंगल टोकवाला उपयोगाचा आहे. मित्रांनो, आता आपण पानं घेतलेली आहेत, आयनाची पानं आहेत आणि एक काटा, ह्याच्यातून आपण कोका बनवणार आहेत. आता जरा मी काटा बाजूला ठेवतो, तो आपल्या नंतर आता लागेलच. ओके, पण त्याच्यासाठी पहिले एक पान घ्यायचं पूर्ण, हां, काय काय झाडून घ्यायचे, त्याच्यावर धूळ असते. त्याच्यानंतर हे पान असं गोल करायचं, जेणेकरून एक कोन टाईपमध्ये कोन करायचा त्याचा. नंतर हे एक काटा रूपन त्याला पूर्ण असं, हे बघा, हा एक असा पद्धतीचा एक कोन तयार करायचा. त्याच्यानंतर ही एक एक जी पानं आहेत ना, ती ह्या आतमध्ये टाकायची पूर्ण, अशी सर्व अशी ह्या कोनमध्ये अशी राऊंडनी लावून घ्यायची, जेणेकरून आपल्याला करवंद जी साचवायला बरी पडतात त्याच्यामध्ये. म्हणजे कसं हाताला त्या करवंदांचा चीक लागत नाही. असा हा कमसे कम 10 एक पानंसुद्धा आपल्याला भरपूर होतात, आपण काढलेत तरी पण कमी पडतील म्हणून चांगला तयार करूया एक, आणि नंतर साचवूया याच्यामध्ये लगेच. एवढं काय कठीण गोष्ट नाही आहे बनवायचं, म्हणजे एक दोन पानं. ओके, बस एक अजून लावतो, झालं. तर मित्रांनो, हा बघा असा पद्धतीचा एक कोन आपण बनवलेला आहे, जे एका ऐनांच्या पानाचा, ऐनाच्या झाडाचा असा एक कोन. हा बघितला तर बघा कसं असं वासुदेवाची कसं टोपी असते डोक्यावरती, तशी अशी उलटी करून घातली तरी सेम वाटेल तसा तो. असा हा पानाचा कोन आहे. असा हा असा पकडायचा आणि याच्यात करवंद टाकायची, जी आपल्याला जी काढायची आहे झाडावरून काढायची तर ती डायरेक्ट याच्यात टाकायची. ओके, आता आपण करवंद शोधायला जाऊया.
आपला कोका तयार झालेला आहे. आमच्याकडं कोका म्हणतात त्याला. आता तो तयार झाला. आता आपण करवंद शोधायला बघा आपण जंगलामध्ये आलो. इकडं आमची घरं राहिली तिकडे त्या बाजूला, आणि इकडे आलो आहे शेतातनं इकडं जिथून खरं जंगल सुरू होतं तिकडं आलो आहे. हे बघा करवंद लागले आहेत, काय काय अजून पिकायचे आहेत, अजून पूर्णपणे काय काय सगळीच पिकली नाहीत बघा, अशी आहेत. आता एक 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 आपण काढूया. मला एकाच हातामध्ये कॅमेरा पण पकडायचा आणि त्याच हातामध्ये परत हा कोका पकडायचा आहे. हे बघा आपण अशी करवंद जमा करतोय थोडी थोडी ह्याच्यामध्ये. आता हे बघूया आपलं किती भरतोय काय बघायचं आहे. अजून आहेत बघा पुढं पुढं, पण जाळीत आहेत, काटे लागणार. हा आहे बघा, असा काय काय वेळेला जॅकपॉट भेटतो बघा, ही गुच्छे भेटतो एकदम 4-5 एकदम. पहिला आहे ना ही करवंद आहेत ना, काढायच्या आधी खाऊन बघायची, नाहीतर सगळी आपण काढू सगळी आंबट असायची, मग डोकं दुखायला लागतं त्याच्यात. खाऊन बघूया कशी आहेत ती. गोड आहेत. आता सगळी आंबट असली की डोकं धरणार, उद्याला उठवणार नाही. हा बघा कसा नजारा आहे आता, मस्त माहोल झाला आहे चांगला. पावसान पण जरा वातावरण केलं नाही. तुम्हाला सगळं दाखवायचं म्हणजे ह्या गोष्टी ह्या करायला लागतात. करवंद जमवायचे आहेत आपल्याला आता. थोडासा बघा एवढा अजून आहेत, थोडेफार आहेत, 2-4 आहेत. आता ह्याच्यात आपण करवंद जमा करूया, जेवढी भेटतील तेवढी. कॅमेरा असा लावून ठेवला आहे वरती, झाडावरती लटकवून ठेवला आहे. बघूया ह्या आधी खाऊन बघूया की आहेत का गोड आहेत की आंबट आहेत. गोड आहेत, लगेच काढूया जपजप. फायनली मित्रांनो आपल्याला करवंद भेटले आहेत आणि मेन म्हणजे एकाच जाळीवरती आपल्याला मोठी मोठी आणि भरपूर अशी करवंद भेटले आहेत. हे बघा माझ्या हातामध्ये कोका आहे, तो मी फुल भरला नाही कारण आपल्याला जेवढी एकट्याला पाहिजे तेवढीच काढूया. उगाच मग काढून नंतर मग ती फेकून देण्यापेक्षा ते वेगळं वाटतं. बघा हे बघा भरपूर भेटल्यात आपल्याला करवंद, भारी आहेत. खाऊन पण बघितली. असा हा आपला हा कोका, त्याच्यात मी एवढीच काढली कारण आपल्याला एकट्याला खायला बस झाली. बघूया घरी नेऊया, घरी पण नेतो जरा, मम्मी पप्पांना पण देतो. मस्त आहे. तळीवर आलोय तर बघूया तळीला पाणी आहे काय, पण नसेल कारण उपसा नाही, त्याच्यामुळं पाणी नसणार आहे.
अच्छा, हे बघा पूर्ण ही झालेली आहे, भरलेली आहे. आणि हे दगड आहेत ना बाजून, हे निसटणार आहेत आता, खाली त्याच्या आतमध्ये पडणार आहेत. तर ह्याची काहीतरी डागडुजी व्हायला हवे. असे जे नैसर्गिक सोर्स आहेत ना ते आता हळूहळू बंद झालेत. बंद म्हणजे पूर्ण आता त्याचा ज्या विहिरीला किंवा ज्या अशा सोर्सला जिथं उपसा असेल तरच तिथून नवीन नवीन ते झरे मोकळे राहतात, नाही तर हे असेच ओसाडाने बंद पडत राहतात, असा विषय. आता कोका आपल्याकडे आहे, करवंद आहेत, खाऊया. हो, पण इथनं चालताना जरा सावकाश चालायला लागते. बघा ही इथली जमीन आहे, ही या तळीच्या इकडची ही जमीन आहे ना, तिथं हे अशी हे असतं, पाणी असतं. अगदी डिसेंबरपर्यंत इथं पाणी असतं, चिखल असतो नोव्हेंबर डिसेंबरच्या त्या टायमिंगमध्ये, भात कापणीनंतर सुद्धा. त्याच्यामुळं हे असे पाय वगैरे राहिलेले असतात. हे पूर्ण आहे ना, हे पूर्ण शेती असते इकडं आजूबाजूला सगळं. आतापासून एक 1.5 महिन्यानंतर म्हणजे जून नंतर हा इथला जो वातावरण असेल ना प्रॉपर एक जबरदस्त असणार आहे. जून जुलै महिन्यात हा प्रॉपर वातावरण होईल बघा इथं, कारण पूर्ण इथं शेती लागलेली असेल, पाणीच पाणी असतं सगळीकडं आणि पूर्ण शेती असते, हिरवंगार सगळं एकदम जबरदस्त असतं. तेव्हा पण मी नक्की तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेन की हा आमचा इकडचा हा एरिया कसा आहे तो. कसलं खतरनाक वातावरण आहे, जबरदस्त. मित्रांनो पाऊस सुरू झाला आहे नेमका आणि आता आपल्याला घरात जायला लागणार आहे, कारण अजून आता थोडा वेळ थांबलो तर पाऊस कंटिन्युअस सुरू होईल, पावसात भिजायला लागेल मग नंतर. करवंद खात खात आता आपण घरी जाऊया. हा ब्लॉग असाच बनवावा असं वाटला, म्हणजे आज काय असं ठरवलं नव्हतं की आपण ब्लॉग बनवूया, असंच बाहेर पडलो आणि म्हटलं ठीक आहे एखादी व्हिडिओ करूया. बरेच दिवस आपल्या चॅनलवर व्हिडिओसुद्धा नव्हती. आज खरं तर हे असा कोका आणि त्याच्यातून करवंद बऱ्याच वर्षांनी मी खातोय, कारण गावाला असून पण आपल्याला त्या गोष्टी काय काय करता येत नाही कामाच्यामुळं. तर बऱ्याच जणांची आठवण आली की या करवंदाचा हा कोका, ही करवंद खाताना आमचा लहानपणी जेव्हा आम्ही आमचे दादा वगैरे यायचे इकडे, तर ती आठवण आली त्यांचीसुद्धा, कारण बरेच आठवणी आहेत त्यांच्या पण अशा ह्या आम्ही करवंद वगैरे खाताना त्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला ना आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पाऊस सुरू झाला आहे, लगेच घरी पोचायला हवे आपल्याला.